Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
जी आहे ती आपलं कृष्णा खोऱ्यातलं मराठवाड्याच्या हक्काचं जे पाणी आहे त्याच्या अनुषंगाने काही बाबी आपल्याला अवगत करण्यासाठी आणि आपल्या माध्यमातून जनतेपर्यंत पोहोचवाव्या यासाठी ही प्रेस आहे. आपल्या सर्वांना कल्पना आहे की आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे 2014मध्ये जेव्हा मुख्यमंत्री झाले, अगदी तेव्हापासून कृष्णा खोऱ्याच्या पाण्याच्या बाबतीत मराठवाड्याचा जो हक्क आहे तो मिळवून देण्यासाठी ते अगदी सुरुवातीपासून ऍक्टिव्ह होते. प्रचंड त्यांनी सहकार्य केलं होतं, बैठका घेतल्या, दिल्लीमध्ये काही तिथल्या विभागामध्ये विषय प्रलंबित होते पर्यावरण विभागाकडे, त्यांनी आणि गिरीश महाजन साहेबांनी तेव्हा खूप त्या विषयात सहकार्य केलं होतं. आणि आपलं सरकार, महायुती सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाच्या माध्यमातून जे पहिले निर्णय झाले मोठे, प्रशासकीय मान्यता ज्या मोठ्या झाल्या, त्याच्यामध्ये आपल्या 7 TMCचा विषय होता. आता याच्या व्यतिरिक्त आपल्याला कल्पना आहे की आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पुराचं जे पाणी आहे कोल्हापूर सांगलीचं, ते मराठवाड्याकडे आणण्याच्या बाबतीत अनेक वेळेस उल्लेख केला होता आणि त्याच्या अनुषंगाने जागतिक बँकेची मदत घेऊन त्या प्रकल्पाचा एक टप्पा आता लवकरच सुरू होतोय आणि दुसरा टप्पा जो आहे तो 100 किलोमीटरच्या बोगद्याच्या माध्यमातून पाणी आणण्याचा, त्याचा फिजिबिलिटी रिपोर्ट हा आता आपण लवकर देण्याच्या बाबतीत बैठकीत ठरलंय. ऑगस्ट एंडपर्यंत तो फिजिबिलिटी रिपोर्ट आपल्याला मिळेल. हा विषय आहे, हा बॅकग्राऊंडचा झाला. आजची जी प्रेस आहे ती याच्याशी संबंधित एका वेगळ्या महत्वाच्या विषयाबद्दल आहे, ती म्हणजे 23.66 TMC पाणी याची प्रशासकीय मान्यता 2009 मध्ये मिळाली होती आणि 2022 मध्ये मी सांगितल्याप्रमाणे आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी पुढाकार घेऊन त्याला देखील सुधारित प्रशासकीय मान्यता 2022 मध्ये मिळवून दिली होती. आपण त्या माध्यमातून हाती जी कामं घेतली होती ती 7 TMCची कामं होती. उरलेलं 16.66 TMC जे आहे ते देखील स्वाभाविकपणे मराठवाड्याच्या म्हणजे धाराशिवच्या आणि बीडच्या हक्काचं पाणी आहे. या पाण्याच्या माध्यमातून जवळजवळ 85,000 हेक्टर जमीन ओलिताखाली येणार आहे आणि हे आपल्या हक्काचं पाणी मिळवून देण्याच्या अनुषंगाने देखील आपण आता अतिशय ताकदीने प्रयत्न सुरू केले.
KWDT 1 म्हणजे कृष्णा पाणी तंटा लवाद 1, त्याच्या अंतर्गत आपल्याला कल्पना असेल की साधारण 599 TMC पाणी हे महाराष्ट्राला देण्याचं ठरलं होतं. आता या 599 TMCचा गेल्या काही वर्षाचा आपण अभ्यास केला आणि तो अभ्यास केल्यानंतर असं लक्षात आलं की जेव्हा पाऊस काळ चांगला असतो तेव्हा देखील साधारण 520 TMC पाणी एवढंच आपण महाराष्ट्रात वापरतोय. म्हणजे उरलेलं पाणी जे पुढे जात आहे. आपल्याला अधिकार आहे तो 599 TMC वरती, परंतु प्रत्यक्षात पाणी जे आपण वापरतोय ते साधारण 520 TMC आहे. याच्यावरती अजून प्रदीर्घ चर्चा झाली आणि मग असं सांगण्यात आलं की काही प्रकल्प आता कार्यान्वित होणार आहेत आणि मग काही प्रमाणात पाणी तिथे लागणार आहे. मग त्याचं देखील आपण गोळाबेरीज केल्यानंतर लक्षात आलं की जास्तीत जास्त 560 TMC हे सगळे चालू प्रकल्प, मान्यता मिळाले प्रकल्प जर मार्गी लागले तर अंदाजे 560 TMC पाणी आपल्याला थांबवता येऊ शकेल. म्हणजे तरी देखील 39 TMC पाणी याच्या बाबतीमध्ये उपलब्धता आहे असं एका दृष्टीने आपल्याला बोलता येऊ शकतं. तर हे पाणी आपल्याला मराठवाड्याला कसं आणता येईल याच्या बाबतीतला आता अभ्यास जो आहे तो सुरू करण्यात आलाय. प्रत्यक्षात पाणी आपल्याला उपलब्ध होऊ शकतं हे तरी आता कागदोपत्री आणि जे काही फिगर्स आहेत त्याच्यावरनं उपलब्ध झालंय. आणि शेवटचा बारकावा हा आहे की KWDT 1 म्हणजे तंटा लवाद 1 मध्ये आपल्याला कृष्णा बेसिन म्हणजे कृष्णा खोऱ्याच्या अंतर्गत काही बदल करायला, पाणी इकडून तिकडे न्यायला वगैरे स्कोप आहे, त्याला मान्यता आहे. परंतु KWDT 2 जो आहे त्याच्यामध्ये मात्र आपल्याला हे पुढच्या काळात करता येणार नाही. त्यामुळे आपल्याला हे 16.66 TMC पाण्याच्या बाबतीत विचार करणं आणि प्रक्रिया करणं हे निश्चितपणे आता गरजेचं आहे. याच्या बाबतीतली प्राथमिक बैठक गेल्या आठवड्यामध्ये आपण पुण्याला MKVDCच्या कृष्णा खोऱ्याच्या ऑफिसला घेतली होती आणि लवकरच आपण आदरणीय राधाकृष्ण विखे पाटील साहेब, आपले जलसंपदा मंत्री महोदय, त्यांच्यावर चर्चा झाली आहे, तर त्यांच्याबरोबर देखील आपण लवकरच बैठक घेणार आहोत. त्यांना तशी विनंती केली आहे आणि त्या बैठकीला मग मित्राचे CEO Praveen Singh परदेशी असतील, जॉईंट CEO Aman Mittal आणि जे आपले कन्सल्टंट आहेत, जे माजी सचिव आहेत जलसंपदा विभागाचे VM Kulkarni साहेब, हे सगळेजण आणि आत्ताचे सगळे अधिकारी आवर्जून त्या बैठकीसाठी असतील. तर आजच्या या प्रेसच्या माध्यमातून हा जो 16.66 TMCचा विषय होता 23.66 TMC पैकी 7 TMCचा आपल्याला सर्वांना माहिती आहे, परंतु 16.66 TMC हा विषय थोडासा मागे जो राहिला होता तो आवर्जून आता आपण आता ऐरणीवरती आणलाय, त्याचा अभ्यास आपण केलाय आणि टप्प्याटप्प्याने हा विषय पुढे नेण्याची आता प्रक्रिया होईल. तर या प्रक्रियेमध्ये सर्वांनी सकारात्मकतेने सहकार्य करावं अशी मला विनंती करायची आहे. आपल्यासाठी हा खूप महत्त्वाचा विषय आहे आणि गरजेचा विषय आहे. हे काही मी वेगळं आपल्याला सांगायची गरज आहे मला वाटत नाही. काही आपले प्रश्न असतील तर कृपया आपण विचारावे.
आता तुम्ही तंटा 1 आणि तंटा 2 असा उल्लेख करता की कृष्णा बेसिन मधलं पाणी अन्य खोऱ्यामध्ये घेऊन जाता येऊ शकतं का?
KWDT 1 जे आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.